राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्त विविध कार्यक्रम आयोजित. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त आणि यांच्या विचारांचा आदर्श मानून सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक, क्रीडा आणि धार्मिक, आरोग्यविषयक, पर्यावरण अशा विविध जनसेवांच्या क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय कार्य असल्यामुळे कासारवाडीतील सामाजिक कार्यकर्ते पैलवान काळुराम लांडगे यांना महात्मा गांधी नवविचार मंच आणि सेक्युलर प्रोग्रेसिव्ह फ्रंटच्या वतीनं राज्यात सर्वोत्कृष्ट समजला जाणारा महात्मा गांधीजी विचार गौरव पुरस्कार 2024 सन्माननीय प्रमुख पाहुणे Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी चेअरमन आणि सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे, मल्हार सेना MAHARASHTRA राज्याचे सरसेनापती माननीय बबनराव रानगे, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, गायक आणि संगीतकार डॉक्टर विश्वास सुतार यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक, मानाची गांधी टोपी आणि पुस्तकांचा संच देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. एकूण राज्यातून 17 पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यात आले. यावेळी प्राध्यापक टी. के. सरगर, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, उमेश काड, विश्वासराव तरटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाला नागरिकांनी भरपूर गर्दी केली होती. कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी निर्माते लेखक अनिल ममाणे सर आणि त्यांच्या टीमनं भरपूर प्रयत्न केले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Kolhapur.